हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. फार सायलेंटचे फार व्हिडिओ झाले आपले. आता जरा असा मस्त असा क्लायमेट घेऊन पावसाळा ऋतू तर चालूच आहे. तर आपल्याला पाहिजे छान अशी साडी, जी साडी ट्रेंडिंग साडी आणि आपण गोल्डन साडी कमीत कमी हजारच्या वर सेल केली आणि तिच्यामध्येच आपण डार्क शेड आणलेले आहेत. तर पाहूया छान अशा डार्क शेड. तर पहा, तुमच्यासाठी छान अशी साडी आणली आपण आणि हिची सेलिंग आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन फक्त सहाशे रुपये ठेवलेली आहे. साडी खूप सुंदर आहे पहा, छान असा राणी कलर, डार्क कलर, राणी कलर. दुसरा कलर पाहायचा आहे आपल्याला, मस्त असा गोल्डन कलर. भरपूर सारा आपण सेल केला, आणखीनही स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. आणि ही साडी आपण कमीत कमी हजारच्या वर सेल केली. तर ट्रेंडिंग कलर गोल्डन कलर. हा पहा मस्त असा पेट्रोल ब्ल्यू कलर. जितका कलर जवळून पाहावा तितकाच हवा हवासा वाटणारा कलर म्हणजे petrol blue colour. Sari sale होतेच, पण तुमच्यासाठी खास करून मस्त असा व्हिडिओ. छान असा आकाशी कलर. साडी ट्रेंडिंग आहे, रनिंग आहे आणि पळणारीच आहे. साडीची व्हिडिओ पाहून आणि फोटो पाहून साडी थांबून राहत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. तर पहा मस्त असा वाईन कलर, जवळून पहा खूप छान असा ग्लेज आहे साडीला. साडीचा कपडा जिमीचूमध्ये जाणार आहे आणि लेस पण पहा काय जबरदस्त आहे. प्युअर साडीची ओळख पहा, छान अशी साडी आणि मणी पहा, ही प्युअर साडीची ओळख आहे. तर पहा येलो कलर, सगळे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि छान पण आहेत आणि मण्याची लेस पण तितकीच उठून दिसते. अगदी फ्रेश साडी आहे. थोडा हटके कलर बॉटल ग्रीन कलर पाहून घ्या, मस्त असा बॉटल ग्रीन कलर. आणि हे सगळे कलर आपले पाहून झालेत, पण पिंक कलर राहिलाय आपला, तर पिंक कलर पाहून घ्यायचा आहे. ऑरेंजमध्ये जाणारा पिंक कलर पण पाहायचा आहे आपल्याला आणि प्रॉपर पिंक कलर पण पाहायचा आहे. जे कलर ट्रेंडिंगमध्ये असणार आहेत आणि सध्याला चाललेले आहेत. आणि जर तुम्ही पिंक कलरची साडी घेतली तर तुमच्या दीदीला किंवा मुलीला सुद्धा जाते, त्याच्यामुळे फायद्याचा पॅटर्न म्हणजे पिंक कलर. थोडा वेळ लागणार पण साडी छानच बघायला भेटणार. कशी आहे साडी? मस्त अशी साडी. व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक आणि शेअर करायचं आहे. पहा श्रावण येतोय आणि श्रावणासाठी खास करून आपण व्हाईट कलरची साडी आणली. त्याच्यामध्ये तुम्हाला अदर कलर पण भेटणार आहे. मस्त अशी साडी, हिचे व्हिडिओ तुम्हाला भेटलेलीच आहे, पण पुन्हा एकदा आपण साडी दाखवून घेतोय. व्हाईट कलर मस्त असा आणि त्याच्यावरती जाणार आहेत रोज गुलाबाचे फुलं आलेले आहेत. मस्त अशी कळी पण दिसते आणि छान अशी साडी पण दिसते. तर पाहूया आपण नवीन साडी. ज्या साड्या सगळ्या ट्रेंडिंग चालतात त्या आपल्या साडी शॉपमध्ये असतातच.
तर पुढची साडी जी असणार आहे पहा, नारायणपेठ, मस्त असं नारायणपेठ. हिच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आठ कलर असतात, आठ कलर पण भेटणार आहे. आणि ट्रेंडिंगचा कलर म्हणजे हा पहा चिकू कलर. चिकू कलरला आलेला आहे मोरपंखी ब्लाऊज पीस, मस्त असा. पहा इकडे खोलून पण ठेवलेत आपण. न्यू ट्रेंडिंगच्या साड्या असतात त्या खोलल्या पण जातात आपल्याकडे किंवा वरती असतातच बघण्यासाठी डेमो म्हणून. पहा किती सुंदर चिकू कलरची साडी आहे, प्युअर मध्ये जाणारी आहे. आणि बॉटल ग्रीनचा काठ आलाय आणि जी जर दिसते तुम्हाला छान असं जर शाईन देणार आहे. बुट्टा पण आलेला आहे साडीवरती, ऑल वर्क बुट्टी असणार आहे. मस्त अशी साडी. सगळ्या साड्या आपल्याकडे जे दिसत आहेत तुम्हाला अगदी ट्रेंडिंग मध्ये असणार आहेत. आणि एकसारखी तुम्हाला एकसारखे कलर जर हवे असतील तर ते पण भेटून जाणार आहेत जान्हवी साडी सेंटर मध्ये. पहा गोल्डन मध्ये आपण ऑल ऑल कलर पण ठेवलेत, लाईट टू डार्क शेड मी बोलले होते तुम्हाला. इकडे पहा काठपदरचा पण आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, सगळा स्टॉक अवेलेबल आहे. तर लवकरात लवकर व्हिजिटला यायचंय आणि साडी खरेदी करायची आहे. सगळे कस्टमर आता राणीताई नावानेच ओळखायला लागलेत मला. तर आपलं जान्हवी साडी सेंटर आहे आणि माझं नाव राणी आहे, Rani sidankar. तर तुमच्यासाठी खास करून आपण साडी आणले, पाहून घ्या. साडी डेली यूजला जाणार आहे. छान अशी साडी आहे, साडीवर सेटिंगचा पट्टा आलाय, व्यवस्थित पाहून घ्या. आणि साडीला गोंडे पण आलेत, मस्त असे गोंडे, याच्यामुळे साडी आणखीनच छान दिसते. आणि याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर भेटणार आहेत. तर पाहूया आपण दुसरी साडी, ती पण वेअर केलेली.
केलेली गेली.
हा. तर पहा जी साडी आपण हजारच्या वर सेल केली आणि साडीच्या कंपनीचं नाव आहे तकदीर. परत एकदा ऐका, तकदीर कंपनीची साडी आहे आणि खरंच माझी सुद्धा तकदीर अगदी उजळून गेली. ही साडी आपली हजारच्या वर आपण सेल केली आणि एकदम देण्या घेण्यासाठी सुद्धा जबरदस्त साडी आहे. डेली यूजला पण जाणारी साडी आहे. घरी तुम्ही कशी धुवा पटकन निघणारी साडी. एकदम सुंदर कपडा आहे साडीचा, जॉर्जेटमध्ये जाणार आहे. साडीवर छान असं सरोस्की पण नाहीये, छान असे स्पार्कल आलेत, छोटे छोटे टू टोन मध्ये जाणारे आहेत, पाहून घ्या. गोल्डन आणि सिल्वर एकदम जबरदस्त पॅटर्न आहे. आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त चारशे रुपये. तर ताई साडी पाहून घ्यायची, कलर अवेलेबल आहेत.